हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे ऑफिसमधून घरी आले, बॅग काढून ठेवली आणि मोबाईल घेऊन बसले होते. आणि मिळालं मला एक मोठं गिफ्ट, ते पण सरप्राईज गिफ्ट. पहिल्यांदा तर मला कळालंच नाही यांनी काय गिफ्ट मला दिलं असेल. मला हवं असलेलं गिफ्ट त्यांनी सरप्राईज म्हणून आणून दिलं. ते बघून मला एवढा आनंद झाला, ते माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला कळालंच असेल. गिफ्ट बघताना मनात 100 प्रश्न पडले. ह्यांनी एक गिफ्ट कधी ऑर्डर केलं? मला तर कधी कळालंच नाही. मी खूप खुश झाले. मला वर्क फ्रॉम होम असताना 2 स्क्रीनची गरज लागते आणि आता मला अचानक कळालं यांनी माझ्यासाठी एक डेस्कटॉप ऑर्डर केला आहे. मला खरंच आयडिया नव्हती की हे एवढं मोठं गिफ्ट सरप्राईज आज मला देतील. त्यांनी माझ्यासाठी केलेला हा विचार मला खूपच आवडला. कामाच्या वेळी माझं काम सोपं व्हावं म्हणून त्यांनी केलेली ही काळजी हेच माझ्यासाठी हे खूप मोठं गिफ्ट होतं. मग दोघांनी आम्ही ओपन केलं. मला तर जाणवलं की माझ्या आनंदापेक्षा ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच मला खूप छान वाटत होतं. मग ते मला ते असेंबल करून दाखवत होते. माझं काम या गोष्टीमुळे खूप सोपं होणार होतं. डेस्कटॉप जोडून घेतला आणि छान असा टेबलवर सेट करून घेतला. पहिल्यांदा मी आपला चॅनल सर्च केला. मोठ्या स्क्रीनवर व्हिडिओ बघून एवढं भारी वाटत होतं, खूपच छान फिलिंग होती ती. एवढं मोठं सरप्राईज देऊन त्यांनी माझं काम सोपं केलं आणि ते माझी किती काळजी घेतात तेही दाखवलं. So thank you so much. अहो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.